नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द गावामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत, आपल्यासोबत अंकल आहे. अंकलची काय प्रतिक्रिया आहे बा, नुकतीच का बा पंचायत समिती का बा जे काल जी सोडवणूक झाली, तर या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. पहिला परिचय. नमस्कार.
माझं नाव रिखबचंद शिखरचंद पाटणी, राहणार लोणी खुर्द. मी लोणी या गावाचं उपसरपंच पद भूषवलं आहे. त्यानंतर मी लोणी या गावाचा सरपंच पण राहून गेलेलो आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचा मी मागच्या टर्ममध्ये उपसभापतीपद मी भूषवलेलं आहे. ज्या ज्या वेळेस मला पद भेटलं त्यावेळेस पदाला न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. लोणीचं गावाचं सरपंच असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपसभापती असेल, त्यावेळेस मला जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या त्यावेळेस मी जनतेची सेवा करण्यासाठी काम केलेलं आहे. उपसभापती असताना मी वैजापूर शूर मार्केटमध्ये कांदा मार्केट चालू व्हावा यासाठी मी प्रयत्न करून शूर मार्केट कमिटीमध्ये गोणी मार्केट कांदा चालू करण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वीसुद्धा झाला. लोणी गावचा सरपंच असताना मी माझ्या माध्यमातून सरपंच असताना बरेच विकासाची कामं केलेली आहेत.
आणि अंकल, आता जी सोडवणूक झाली काल तर वैजापूरमध्ये, तर बा या संदर्भात का आपली काय प्रतिक्रिया बा?
राजकारणामध्ये मी स्वर्गीय लोकनेते कैलास आबा यांच्या माध्यमातून आम्ही राजकारणात आलो. 2001पासून आम्ही राजकारणात आहे. आजपर्यंत चिकटगावकराबरोबर आम्ही राजकारणात आहे. आता जी काल जी सोडत निघली की वाकला गटामध्ये जिल्हा परिषद ओपन महिला हे पद निघलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आबाच्या नंतर भाऊसाहेब तात्या असतील, अभयदादा असतील, त्यानंतर कार्यसम्राट आमदार बोरनारे सर असतील, ह्यो जो आदेश देतील, ह्यो जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचा आम्ही ह्या निवडणुकीमध्ये काम करू. पक्षाने जर आदेश दिला आणि पक्षाने जर माझ्यावर विश्वास टाकला की तुम्ही निवडणूक लढा, तर मी इच्छुक आहे. त्यानंतर पक्षाने आदेश दिला, जो बी उमेदवार देईल त्या उमेदवाराचा आम्ही इमानी इतबारे काम करू, ही या प्रसंगी मी ग्वाही देतो.
नाही, जर तुम्हाला पक्षाने जर तुम्हाला जर दिली तर तुमची पुढची भूमिका काय राहील जनतेसाठी?
पक्षाने जर माझ्यावर विश्वास टाकून उमेदवारी दिली तर मी उमेदवारी करण्यात इच्छुक आहे. आणि या माध्यमातून असं बी आम्ही समाजसेवा करीत राहतो. राजकारणातून पदच पाहिजे असं काही नाही, असं बी आम्ही जनतेची सेवा करीत असतो. आणि पद भेटल्यावर निश्चितच जे आम्ही आज काम करतो यापेक्षा चांगला काम करू. आणि आमदार बोरनारे सर, भाऊसाहेब तात्या हे आमच्या पाठीमागं असल्यानंतर जास्तीचं काम, जास्तीचं निधी या भागासाठी, या गावासाठी आम्ही आणण्याचा प्रयत्न करू.
अंकल, आता म्हणायचं आहे आपण झालो बा शेतकऱ्यांकडे का बा जे शेतकरी बळीराजा जो जो आता अतिवृष्टीच्या संदर्भात जो होरपळला गेला, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया? एक एक तुम्ही जबरदस्त व्यक्ती आहात.
खरोखरच जो मागील एक महिन्यापूर्वी अतिवृष्टी झाली आणि माझा बळीराजा त्यामध्ये चांगल्या प्रकारे होरपळला गेला, कारण की शेती आणि माती याचं नातं जोपासणारं आणि शेतकऱ्याचं वर्षाचं पीक फक्त हेच असतं आणि वर्षभराचं त्याची अर्थव्यवस्था या शेती पिकावरच असते आणि येणारं तोंडी घास तो चालल्या गेलेला आहे अतिवृष्टीमुळे. मागील 10 वर्षापासून एक तर अतिवृष्टी होती, नाही तर दुष्काळ होतो. यामध्ये माझा शेतकरी बळीराजा होरपळला गेलेला आहे आणि तीच परिस्थिती आज परत झाली. मी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की सरकारने भरपूर मदत केली, पण जी सरकारने मदत केलेली ती लवकरात लवकर बळीराजाच्या खात्यावर पडावे, जे करून माझ्या बळीराजाची दिवाळी सुखाची आणि समाधानाची जावं. जी बी मदत ही त्या मदतीनं शेतकरी खूप काही असं त्याच्यातून तो सावरला जाईल असं काही नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून बळीराजाला एक मदत या प्रसंगी 100% होणार आहे. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करतो की जे संकट आलेले आहे त्या संकटाचे आपल्याला आता दोन हात केल्याशिवाय पर्याय नाही. येणारं पुढलं काळात फक्त आता निसर्गाने आता परत एकदा अतिवृष्टी करू नये किंवा परत जास्तीचा पाऊस पुढल्या काळात नोव्हेंबर असेल, डिसेंबरमध्ये असेल, जास्त पडू नये, जे करून रब्बीचं पीक हे शेतकऱ्याच्या पदरी पडावं, हीच या प्रसंगी मी देवाचरणी प्रार्थना करतो.
स्टॉप. जर तुमचा जर पक्ष आहे, जर असं तुम्हाला उमेदवारी नाही दिली तर तुमची पुढची भूमिका काय राहील बा?
हे बघा, उमेदवार एकच उभा राहतो. सगळ्यांना अपेक्षा आहे, सगळ्यांना वाटतं की उमेदवारी मला भेटेल. पक्ष ज्याच्यावर विश्वास टाकेल, मी काय म्हटलं, पक्षाने उमेदवारी दिली, विश्वास टाकला तर मी निवडणूक लढेल. यानंतर पक्षाने आमच्यापैकी कोणाला बी उमेदवारी दिली, आम्ही त्याचं इमाने इतबारी काम करू आणि जो नेते आदेश देतील तो आम्ही आदेश पाळू. या प्रसंगी मी एवढंच सांगतो.
नाही अंकल, तुम्हाला तर पहिला असा तगडा अनुभव आहे बा या संदर्भामध्ये बा. तुम्हाला असं वाटतं बा, एक एक चित्र असं दिसतं का बा तुम्हाला देण्याची शक्यता वाटते दाट?
असं काही नाही. पक्ष जो आदेश देईल, नेत्यांनी जर माझ्यावर विश्वास टाकला की तुम्ही निवडणूक लढा, तर मी निवडणूक लढायला इच्छुक आहे. यानंतर नेत्याने जर सांगितलं की तुम्ही थांबून घ्या, तर मी माझी तयारी थांबण्याची आणि नेता जो उमेदवार देईल, पक्ष जो उमेदवार देईल, त्या उमेदवाराचं आम्ही इमान इतबारे काम करू आणि आमच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणू, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
मी K,B मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, लोणी खुर्द.